तपास अधिकारी यांनी आज आरोपींचा एम सी आर मागितलेला आहे. त्यांना न्यायालय न्यायालयीन कोठडी माननीय न्यायालयाने दिलेली आहे.
आजची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे अ, झालेली आहे. तुम्ही काहीतरी मागणी केली होती कोर्टाकडे की त्यांना हजर का केलं नाही, कोर्टानं काय ऑर्डर केली त्यावर?
तर माननीय न्यायालयाने आम्हाला व्ही सीद्वारे आम्हाला सुद्धा सेपरेट वेगळी अशी व्यवस्था करून, म्हणजे आरोपींना पोलीस विरहित ज्या ठिकाणी आरोपी ठेवलेले आहेत त्या ठिकाणी कोणतेही पोलीस कर्मचारी न ठेवता त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत हितगुज केली, त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे त्यांचं आरोपींसोबत आमचं.
पण आता तुम्हाला अं, जामीन जामीनसाठी अं, तुम्ही अर्ज करणार आहात?
आता ह्या सर्व आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी
आणि जामीनसाठी आता पाहू ना, जामीनसाठी अर्ज तर करणारच.
यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे आरोपींना.
परंतु पुन्हा पुन्हा पी सी आर देण्याच्या अटीवर चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. पुन्हा
आता पहिलाच त्यांना पंचेचाळीस दिवसाचा पी सी आर दिलेला आहे आणि नवीन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्यांना पंधरा दिवसापेक्षा जास्त पी सी आर आता देता येणार नाही.
आता वेगवेगळ्या को- त्यांना जेलमध्ये ठेवलं जाणार आहे.
पण पुन्हा पी सी आरची कोर्टाने सुविधा दिल्या ना,
कुठं ठेवणार आहेत काय माहिती आहे का तुम्हाला?
सरळ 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 एम सी आर मागणं अडचण होते, वरिष्ठांना जबाब द्यावा लागतो, म्हणून हा अधिकार राखीव ठेवून एम सी आर मागितला जातो.
पण कोर्टाने सुद्धा तो अधिकार बहाल केला ना, कोर्टाने सुद्धा अधिकार बहाल केला.
जनरली असं आम्हाला पाहायला मिळतं. आता ज्यावेळी त्यांचा पी सी आर मागतील त्यावेळेस आम्ही कसं त्यांना देणं योग्य नाही हे पटवून देऊ ना. आता त्यांनी मागणी काहीही करू शकतात.
हे सर्व आरोपी आहेत, त्यांना एकाच न्याय एकाच कोर्टामध्ये याच्यामध्ये ठेवणार आहे न्यायालयीन कोठडीमध्ये की कसं?
जेलमध्ये
आता तो जेल प्रशासनाचा अधिकार आहे, आम्ही नाही सांगू शकत.
तुम्ही काही मागणी केली का तशी काही सुरक्षितता दृष्टीने?
नाही, तसं आम्हाला मागणी करण्याचा अधिकार नाही.
पण सर सर याच्यामध्ये एम सी आरची मागणी ही नियमानुसार मागितली का त्यांच्याकडे तपासासारखं काय राहिलं?
नाही, नियमानुसारच. आता त्यांचा तपास कदाचित संपला असेल ना, किती दिवस करणार?